देवेंद्र आपल्याला माननीय आपल्याकडे राज मी मगाशी सांगत आहो की माननीय राज्यपालांचं अभिभाषण आहे, त्यांची यायची वेळ आहे. चला दोन एक मिनिटात एक मिनिटात
अध्यक्ष महोदय, बच्चूभाई बोलतात ते खरं, समोरून अर्धा अर्धा तास बोलतात, आम्ही दोन मिनिटं बोलायचं.
एक मिनिटात बोलत हा बोला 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 चला प्रबोध
कमाल हो, तुम्ही आमचे जीवाभावाचे मित्र आहेत.
तुम्ही साहेब.
अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाच्या पत्रावरून ज्यांची आपण आज या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून नेमणूक केले त्या आदरणीय देवेंद्रजी fadnavis यांना मी नव्याण्णव पासून बघतो आणि एक तरुण नव्याण्णव ला आल्यावर पहिल्या दिवसापासून वेगवेगळ्या विषयामध्ये इंटरेस्ट घेऊन वेगवेगळ्या खात्यावर सगळ्याच विषयावर पोटतिडकीने बोलणारा आणि पुराव्यासकट. म्हणजे मला एक आठवते, आरटीओचं का काय म्हणजे ऑफिसमध्ये न जाता लायसन्स वगैरे मिळायची, तर त्यांनी बोगस लायसन्स बनवून आणलेलं माणूस नसलेल्या माणसाचं, आणि अशा प्रकारे कागदोपत्री सगळं घेऊन त्यांनी आजपर्यंत आपल्या या सभागृह गाजवलं, सभागृहामध्ये प्रश्न मांडले, सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. राजकारण समाजकारणाबरोबर सांस्कृतिक, क्रीडा, कला या विषयात देखील ज्या माणसाला रस आहे, गेली पाच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, हे प्रांजळपणे कबूल करायला पाहिजे. त्यांनी सगळी कामं आमची केली असं मी म्हणणार नाही.
मुंबईपासून दहा मिनिटांवर नवी मुंबई विमानतळ आणि सी लिंक जवळ, तसंच ठाणे भिवंडी डोंगे इथे सर्वात स्वस्त प्लॉट्स पाच लाखांपासून, वन रूम किचन बारा लाखांपासून. Infratech zero double two six eight five one double five double five.
अग्निमेळे पुरोहितस्य
अग्निहोत्र विझलं तर वंशाचा नाश होतो.
पण मी ते विझू देणार नाही.
देवामृत्विजं होतारं रत्नधातमम्.
व्हॅसलिन आणि पूना गाडगीळ अँड सन्स प्रस्तुत पुन्हा अग्निहोत्र, को पावर्ड बाय अनुरूप विवाह संस्था आणि कालनिर्णय, उद्यापासून रात्री दहा वाजता.
जेव्हा कार इन्शुरन्स मिळतो अगदी कमी प्रीमियम मध्ये आणि क्लेम्स मध्ये सुद्धा नो झंझट, तेव्हा त्या डोकं कशाला चालवायचं? बोल ना.
अरे हो, ॲको कार अँड बाईक इन्शुरन्स. यात काय डोकं चालवायचं?
आजकाल गाड्या आपोआप चालू लागल्या, पण प्रवाशांची तहान आजही स्प्राईटच भागवतं. Sprite, born to refresh.
पहला अक्षर अ रट लो तो व से एक विद्वान होगा. पक्की होगी बुनियादें तो ह से हिंदुस्तान होगा. पहल करो, शुरुआत करो, करो तो पक्की बात करो.
वंडर सीमेंट, एक परफेक्ट शुरुआत.
टिप टॉपचं शूट चालू असताना डिस्टर्ब केलं की पाप लागतं. इथली दिसत नाही तू ह्या ग्रहावरची.
घाबरले मी.
तुला माहितीये का मी कोण आहे?
नशीब तुझ्या चंद्रापर्यंत नाही पोचले. एका वेगळ्याच ग्रहावरची आहे मी.
इस बात को अच्छे से समझ लीजिए आप. ये जो बीच के टीके भूल जाते हैं ना, ये देखिए अच्छी बात नहीं है. सारे टीके समय से लगेंगे तभी जानलेवा बीमारियों से बच्चों को सुरक्षा मिलेगी. पांच साल सात बार, छूटे ना टीका एक भी बार.
माननीय जयंतराव असतील, बाळासाहेब थोरात असतील, एकनाथराव शिंदे असतील, माननीय भुजबळ साहेब असतील, आशिष शेलारजी असतील, बच्चू कडूजी असतील, रवींद्र वायकरजी असतील, धनंजय मुंडेजी असतील, हितेंद्र ठाकूरजी असतील, अशा सर्व सन्माननीय सदस्यांनी या ठरावावर माझं अभिनंदनपर आपलं मत व्यक्त केलं, शुभेच्छा देखील दिल्या आणि म्हणून मी या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे काल या सभागृहामध्ये विरोधी पक्षामध्ये आम्ही सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो. माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांना काल विश्वासमत त्या ठिकाणी प्राप्त झालं. सभागृहामध्ये त्यांचं अभिनंदन करण्याची इच्छा होती, परंतु दुर्दैवाने ती करता आली नाही आणि म्हणून आज पहिल्यांदा विरोधी पक्षनेता म्हणून माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मला देखील अतिशय आनंद आहे की गेले अनेक वर्ष ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो, ठीक आहे, काही कारणाने संबंध मागे पुढे झाले असतील, पण एक प्रेमाचे, जिव्हाळ्याचे, मैत्रीचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे असतात आणि म्हणून त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो. आणि ज्या आशा, आकांक्षा, अपेक्षा जनतेच्या त्यांच्याकडनं आहेत, त्यांच्या मनामध्ये जनतेकरता जे काही त्यांनी योजना तयार केल्या आहेत, त्या पूर्ण करण्याकरता जे जे काही जनतेच्या हिताचं असेल ते करण्याकरता विरोधी पक्ष म्हणून आम्ही निश्चित सहकार्य करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. खरं म्हणजे विरोधी पक्षामध्ये ज्यांनी मला काम करताना पाहिलं असेल, आणि बाळासाहेब थोरात म्हणाले ते खरं आहे, आमचा डीएनएस विरोधी पक्षाचा आहे. विरोधी पक्षात काम करणं हे आमच्याकरता सहज आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी विरोधी पक्षात मला काम करताना बघितलं असेल त्यांना हे माहिती आहे की मी कधीही नियमाच्या पुस्तकाच्या बाहेर गेलो नाही. नियमाच्या पुस्तकाच्या आधारावर, भारतीय संविधानाच्या तरतुदीच्या आधारावर आपला मुद्दा मांडायचा हा सातत्याने मी प्रयत्न करतो. आणि काल देखील या सभागृहामध्ये मी माझे जे मुद्दे मांडत होतो ते भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार, नियमाच्या पुस्तकाच्या अनुसार ते सर्व मुद्दे मांडण्याचा मी प्रयत्न केला. माननीय अध्यक्षांचा निर्णय हा अंतिम असतो, त्याच्यावर चर्चा करता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर चर्चा करणार नाही. पण त्यांच्या निर्णयांमुळे आम्ही समाधानी नव्हतो आणि म्हणून आम्ही या ठिकाणून बहिर्गमन केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की कालचा जो प्रसंग आहे या प्रसंगाचं ज्या प्रकारे मला असं वाटतं की या ठिकाणी इंटरप्रिटेशन झालं ते अतिशय चुकीच्या पद्धतीनं झालं. मी पुन्हा एकदा विरोधी पक्षनेता म्हणून अध्यक्ष महोदय आपल्याला आश्वस्त करतो, नियमाचं पुस्तक आणि संविधान याच्या पलीकडे जाऊन कुठलाही मुद्दा मी रेटून नेणार नाही, कुठलाही मुद्दा मी मांडणार नाही. काल देखील जयंतराव मी शपथेचा जो मुद्दा मांडला त्याला एक वेगळा रूप देण्याचा प्रयत्न आपण केला, ते आपल्या त्याचे त्याच्यामध्ये आपली हातोटी आहे. म्हणून पुन्हा स्पष्ट करतो स्पष्ट करतो कुठल्याही महापुरुषाचं नाव घेण्याकरता कोणालाही मनाई नाही. किंबहुना आम्ही या ठिकाणी आलो ते छत्रपती शिवरायांचं नाव घेऊनच आलो. आमचं आराध्य दैवत तेच आहे. आम्ही कधी राजे झालो नाही, सेवक झालो, कालही सेवक होतो, आजही सेवक आहोत. त्यामुळे त्यांचं नाव असेल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव असेल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव असेल, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असेल, सकाळी उठताना घ्या, रात्री झोपताना घ्या, दिवसातनं पंचवीस वेळा घ्या, शंभर वेळा घ्या, झोपेत घ्या, कधीही घ्या, ही नावं वंदनीयच आहेत. परंतु त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या अनुसूचीमध्ये शपथ कशा प्रकारे घेतली पाहिजे या संदर्भातला प्रोफॉर्मा दिला आहे. त्या प्रोफॉर्माप्रमाणे शपथ झाली तर ती शपथ मानली जाते, अन्यथा ती मानली जात नाही. आणि त्यामुळे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण नाव घेतो त्यावेळी त्यांनी संविधानामध्ये ज्या तरतुदी दिल्या आहेत त्या तरतुदीचं पालन केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार आपल्याला आहे, नाहीतर तो अधिकार आपल्याला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की जो मुद्दा मी कालही मांडला, आजही पुन्हा स्पष्ट करतो, भविष्यातही मी काल आपल्याला उदाहरण देखील दिलं की अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा जाहीर शपथ, लाखो लोकांसमोर जाहीर शपथ घेतली, परंतु तिथल्या अटर्नी जनरलने नंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं आणि सांगितलं की या शब-, शपथेतले हे दोन शब्द वगळण्यात आले आहेत, चुकले आहेत, त्यामुळे ही शपथ पूर्ण होत नाही. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्या ठिकाणी अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती बराक ओबामा यांना शपथ घ्यावी लागली. त्यामुळे मी पुन्हा सांगतो आपल्याला की जेव्हा जेव्हा संविधान संमत काम होणार नाही, जेव्हा जेव्हा नियमानुसार काम होणार नाही, तुम्ही माझ्यावर किती चिडलात, मला किती नाव, माझ्याबद्दल काही बोललात, तुम्ही म्हणजे तुमच्यावर घेऊ नका जयंतराव, तरी देखील हे माझं कामच आहे. मला ही जबाबदारी जी मिळाली आहे ती याकरताच मिळाली आहे की हे सभागृह नियमाने चाललं पाहिजे, प्रथा परंपरेने चाललं पाहिजे, जनतेचे विषय मांडले गेले पाहिजे आणि त्यामुळे ते विषय मी निश्चित मांडतच राहणार आहे. खरं म्हणजे या सभागृहामध्ये गेली वीस वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि माझं हे स्पष्ट मत आहे की आमच्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानामध्ये इतकी शक्ती आहे की या महाराष्ट्रातली अशी कुठलीही समस्या नाही की या संविधानाच्या दायऱ्यामध्ये, या संविधानाचा उपयोग करून, या संविधानाने दिलेल्या शक्तीचा उपयोग करून या सभागृहामध्ये आपण सोडवू शकत नाही.
ठीक आहे, एखादी समस्या आधी होईल, एखादी नंतर होईल, पण प्रचंड मोठी ताकद या लोकशाहीने आपल्याला दिली आहे आणि या लोकशाहीच्या त्या शक्तीचा उपयोग हा जनतेकरता करण्याकरता सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष अशा प्रकारचे ही रचना या ठिकाणी आपण केली आहे. मी नेहमीच सांगतो, विरोधी पक्ष तुम्ही असाल, कधी आम्ही असू, विरोधी म्हणजे शत्रू नाही. हा कधी विचारांचा विरोध असेल, कधी तत्वांचा विरोध असेल, एखाद्या योजनेचा विरोध असेल, पण विरोधी पक्ष म्हणजे शत्रू नाही, तर वैचारिक विरोधाकरता आपण या ठिकाणी एकमेकांचे विरोधक म्हणून बसलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की कालपर्यंत जे विरोधक होते ते आज एकत्रित आलेले आहेत, काल जे मित्र होते ते आज एकमेकाच्या समोर बसलेले आहेत. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अशा अनेक गोष्टी घडत असतात. आता तुम्ही बघा, एकूण आम्ही लढवलेल्या जागांपैकी सत्तर टक्के जागा लोकांनी आम्हाला निवडून दिल्या, म्हणजे आम्ही मेरिटमध्ये आलो, त्यामुळे आम्हाला फर्स्ट मेरिटचा मान मिळायला पाहिजे होता. पण लोकशाहीमध्ये पॉलिटिकल केमिस्ट्री नसते, पॉलिटिकल अर्थमॅटिक असतं. त्यामुळे आम्हाला सत्तर टक्के मार्क मिळाले तरी आम्ही मेरिटमध्ये आलो नाही. चाळीस टक्के मार्क मिळालेले तीन एकत्रित आले, त्यांनी एकशे वीस टक्के मार्क केले आणि त्यांनी त्या ठिकाणी लोकशाहीमध्ये मेरिटची जागा घेतली. लोकशाही आहे, असं होत असतं लोकशाहीमध्ये, त्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाहीये. आणि हे देखील खरं आहे, हे देखील खरं आहे की मी निश्चितपणे सांगितलं होतं मी परत येईन. मी कुठं नाही म्हटलं, मी तर म्हणतो ना वाईट वाटण्याचं कारण नाहीये, अभिनंदनाचंच उत्तर देतोय. मी हेच सांगितलं की अशा गोष्टी लोकशाहीमध्ये होत असतात. झालं ना, झालं ना.
थांबा प्रभू, थांबा थांबा. चला, विरोधी पक्ष नेते तिकडे बघून नको बोला, माझ्याकडे बोला. चल.
अध्यक्ष महोदय, तसे अभिनंदनाचे ठराव सगळे चांगलेच झाले, म्हणजे अनेकांची भाषणं चांगली झाली, पण काही भाषणं कशी होती माहिती आहे आपल्याला? तुम्ही शोले पिक्चर पाहिला? त्या शोले त्या शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन हा त्या ठिकाणी धर्मेंद्रचा लग्नाकरता जातो आणि ज्या प्रकारे कौतुक करतो, लडका तो अच्छा है.
पण काय हरकत नाही, शेवटी लोकशाही आहे, या सगळ्या गोष्टी चालत असतात. हे खरं आहे अध्यक्ष महोदय, मी म्हणालो होतो मी पुन्हा येईन आणि महाराष्ट्राच्या जनतेने मला पुन्हा आणलं. एकशे पाच निवडून दिल्यात अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा पक्ष म्हणून आणलेला आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून. त्यांची अपेक्षा तीच होती, जनादेश तोच होता. आता ठीक आहे, त्या जनादेशाचा सन्मान आम्ही ठेवू शकलो नाही, ही गोष्ट वेगळी आहे, पण काही हरकत नाही. मी आता त्याला असं अमेंड करतो की मी टाइम टेबल सांगितला नव्हता, मी पुन्हा येईन म्हणालो होतो, मी टाइम टेबल सांगितला नव्हता, त्यामुळे वाट बघा. जयंतराव, जयंत, हा <laughs> नहीं नहीं, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर वापस आऊंगा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विरोधी
एक मिनिट, एक आशिष शेलारजी, एक
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते पदाची एक फार मोठी परंपरा या सभागृहाला लाभली आहे. या ठिकाणी रामचंद्र धोंडीबा भंडारे असतील, कृष्णराव धुळप असतील, दिबा पाटील असतील, गणपतराव देशमुख असतील, उत्तमराव पाटील असतील, प्रभाराव असतील, प्रतिमाताई प्रतिभाताई पाटील असतील, सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेतेपदी राहिलेले सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब असतील, बबनराव ढाकणे असतील, निहाल अहमद असतील, दत्ता पाटील असतील, मृणालताई गोरे असतील, मनोहर गजानन जोशी असतील, मनोहरराव जो, मनोहरपंत जोशी असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, मधुकरराव पिचड असतील, नारायणराव राणे असतील, रामदासभाई कदम असतील, एकनाथराव खडसे असतील, एकनाथराव शिंदे अगदी थोड्या काळाकरता का होईना पण एकनाथराव शिंदे असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, कमी काळाकरता वडेट्टीवार साहेब या ठिकाणी असतील. अशी एक मोठी परंपरा अध्यक्ष महोदय विरोधी पक्षनेत्यांची या ठिकाणी लाभली आहे.
प्रत्येक विरोधी पक्षनेत्याने आपापल्या परीनं या ठिकाणी समाजाचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. विशेषतः आपण जर उल्लेख केला तर आमचे नेते माननीय गोपीनाथराव मुंडे यांनी विरोधी पक्षनेता काय असतो याची एक अत्यंत प्रभावी अशी भूमिका या सभागृहामध्ये मांडली आणि एक असा काळ त्यांनी अक्षरशः गाजवला. अनेक नावं या ठिकाणी घेता येतील की ज्यांनी अत्यंत उत्तम काम विरोधी पक्षनेतेपदी केलं आणि मी आपल्याला विश्वास देतो की जनतेच्या प्रश्नांवर विरोधी पक्षनेता म्हणून या सभागृहाच्या सर्व आयुधांचा वापर करून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील आश्वासित करतो, मुख्यमंत्री महोदय आपण कधी आवाज द्या, कधी आवाज द्या, आपल्या आवाजाला आमचा सकारात्मकच या ठिकाणी प्रतिसाद असेल. जनतेकरता आपण ज्या ज्या गोष्टी मध्ये आमचे सहकार्य अपेक्षित कराल ते सहकार्य निश्चितपणे आपल्याला मिळेल. आणि ज्या ठिकाणी आम्हाला वाटेल की सरकार जनतेच्या अपेक्षांची पूर्ती करत नाही आहे त्या ठिकाणी कठोर भूमिका घेऊन सरकारवर आसूड ओढण्याचं काम देखील भुजबळ साहेब हे आपल्याला करावंच लागेल आणि ते केल्याशिवाय देखील आम्ही मागे पाहणार नाही. एकच गोष्ट सांगतो, शेवटी या भूमिका असतात, तिकडे काय इकडे काय कुठेही बसलं तरी भूमिका असतात. आपण एखादी भूमिका मांडतो ती वैयक्तिक नसते, ती कोणाच्या विरोधात नसते, ती त्या व्यक्तीच्या विरोधात नसते, ती त्या पदाच्या विरोधात असते, त्यांच्या कामाच्या विरोधात असते, त्यांच्या एखाद्या भूमिकेच्या पॉलिसीच्या विरोधात असते. आणि म्हणून या सभागृहामध्ये कामकाज करत असताना वैयक्तिक कोणावरही या ठिकाणी विनाकारण आरोप करणं, बिना पुराव्याचा आरोप करणं, विनाकारण कोणाला बदनाम करणं असली कुठली गोष्ट या पदावरनं मी निश्चितपणे करणार नाही, जे या पदाच्या गरिमेकरता आवश्यक आहे. <clears throat> अध्यक्ष महोदय, त्याच बाबी या ठिकाणून मी करेन आणि या पदाची उंची वाढली पाहिजे. हे पद ज्या प्रकारे अनेकांनी भूषित केल्यानंतर एका उंचीवर ते नेलं, जो कार्यकाळ मला मिळेल त्या कार्यकाळामध्ये त्या पदाची उंची अधिक वाढेल अशा प्रकारचं कार्यच निश्चितपणे मी करेन, हा विश्वास या सभागृहाला देतो. पुन्हा एकदा या सभागृहातल्या सर्व नेत्यांनी जो विश्वास या ठिकाणी दाखवला, इतकं घाबरू नका भुजबळ साहेब, इतकं घाबरू नका. बरं, पुन्हा आलो तर तुमच्या सकट येतो बस.
आता काही काही अशक्य राहिलं नाही. नाही नाही भुजबळ साहेब, आता राजकारणात काहीच अशक्य राहिलं नाही. shiv sena, Congress आणि NCP ज्या दिवशी एकत्रित आला, काय अशक्य आहे? काही अशक्य नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा भुजबळ साहेब, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो. आणि जयंतराव, हे खरं आहे, प्रोजेक्ट सगळे सुरू आम्ही केले, कदाचित उद्घाटनही आमच्याच हातून होईल बरं, पण हे तर मान्य कराल, सांगितलेला प्रत्येक प्रोजेक्ट सुरू केला, प्रत्येक, एकही राहिला नाही. तर जाऊ ना, जाऊया जाऊया जाऊया. तुमच्या तुमच्या गाडीत जायचं की माझ्या गाडीत जायचं हे त्यावेळेस ठरवू. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्ष महोदय, आपण जी संधी दिली त्याबद्दल आभार मानून माझं बोलणं संपवतो.